उत्तूरच्या वृषाली कांबळे यांचे यूपीएससी परीक्षेत यश. आयएएस होणारी तालुक्यातील पहिलीच कन्या. आई वडिलांच्या कष्टाचं केलं चीज. आजरा तालुक्यातील उत्तूरमधील संतराम कांबळे यांची कन्या वृषाली आज यूपीएससी परीक्षेत उत्तीर्ण झाली. आजच या परीक्षेचा निकाल लागलाय. गेली काही वर्षे एमपीएससी मधील स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करून उत्तीर्ण होण्याचं प्रमाण वाढतंय. त्या प्रमाणात यूपीएससीकडे वळण्याचा आणि उत्तीर्ण होण्याचे प्रसंग फारच दुर्मिळ बनले आहेत. अशा स्थितीत समस्त आजरेकर तालुकावासी आणि विशेषतः उत्तूरकरांचा ऊर अभिमानानं भरून येण्यासारखं यश वृषाली कांबळे या तरुणीनं मिळवलंय. आभाळ ठेंगणं वाटावं असंच हे यश आहे. आज लागलेल्या यूपीएससी परीक्षा निकालात वृषालीनं देशभरात 310वी रँक प्राप्त करत ही अवघड पण मनाची परीक्षा क्रॅक केली आहे. थेट यूपीएससी होणारी आजरा तालुका पंचक्रोशीतील वृषाली पहिलीच मुलगी. वयाच्या ऐन 25शीत ती आयएएस झाली आहे. वृषालीनं आपलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जीवतोड मेहनत केली, त्याचं आज चीज झालं. मुलगी आयएएस व्हावी यासाठी संतराम आणि त्यांच्या पत्नीनं केलेल्या कष्टाचं आज चीज झालं. त्याबद्दल आई वडील आणि वृषालीचं परिसरात कौतुक होत आहे.